बाळ, फ्रीजमधून श्रीखंड काढ ना.
आम्ही पूर्वी घरीच बनवायचो श्रीखंड, त्याची चवच वेगळी होती. आता काय, सगळं रेडीमेड.
आजी, हे श्रीखंड खाऊन बघ.
आज तुझ्या आईनं घरीच बनवलं की काय?
हे आहे गोकुळचं श्रीखंड.
अगदी जिभेवर रेंगाळणारं.
जिभेवरच नाही तर मनावरही रेंगाळणार.
गोकुळ श्रीखंड, मनावर रेंगाळणार.
नमस्कार. सगळ्यात आधी आपल्या सगळ्या पत्रकार, तुम्हा सगळ्या पत्रकार बंधूंचं स्वागत करतो आणि सगळ्यांना आज आपण एक आनंदाची बातमी जी ऑलरेडी तुमच्यापर्यंत पोचली आहे ती देण्यासाठी आपण या ठिकाणी तुम्हाला आमंत्रित केलेलं आहे. तुम्हाला सगळ्यांना माहीत आहे की लोकसभेच्या निवडणुका झाल्या महाराष्ट्रातल्या आणि काही 3 राज्यांच्या निवडणुका झाल्या. त्यामध्ये भारतीय जनता पार्टीने गेल्या वर्षी चांगलं यश मिळवल्यानंतर या वर्षीच्या 2025च्या दरम्यान दोन गोष्टी फार चर्चेत आहेत होत्या. त्यातली एक बिहारची निवडणूक जी अनेक अंगाने एक वेगळी ठरणारी होती आणि दुसरं महाराष्ट्रामध्ये होणाऱ्या होऊ घातलेल्या स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका. त्यातला एक टप्पा पार पडला. बिहारची निवडणूक जी बहुचर्चित, मगाशी मी म्हणालो तसं की विरोधी पक्ष दरवेळी भारतीय जनता पार्टी जिथे जिंकणार, भारतीय जनता पार्टी जिथे सत्तेत येणार त्या दरम्यान मग ती लोकसभा असो किंवा कोणती विधानसभा असो, तर एक निगेटिव्ह नरेटिव्ह काहीतरी निर्माण करतात. गेल्या वर्षी संविधानाचा विषय होता, यावर्षी वोट चोरीचा मुद्दा होता आणि संपूर्ण भारतभर, मग त्यात महाराष्ट्रही मागे नाही, विरोधी पक्ष जे आपले आहेत, महाविकास आघाडी असेल किंवा काँग्रेस असेल त्यांच्या नेतृत्वाखालचं, तर या सगळ्यांनी वोट चोरीच्या मुद्द्याचा एक खोटा बागुलबुवा उभा केला आणि देशातल्या जिथे निवडणुका आहेत तिथल्या सगळ्या नागरिकांना थोडंसं गोंधळात टाकण्याचं काम त्यांनी सुरू केलं. पण हा मुद्दा मुळात कधीच नव्हता, खरा नव्हता, त्यामुळे याचा काही परिणाम झालेला नाही. ज्या बिहारमध्ये काँग्रेस पक्ष आणि विरोधी पक्षांनी ज्या काही मागणी केली होती की मतदार याद्यांचं पुनर्निरीक्षण व्हावं, तर ते बिहारमध्ये करण्यात आलं आणि नंतर निवडणुका घेण्यात आल्या. बऱ्यापैकी त्याचं काम तिथे झालं आणि असं झाल्यानंतर मतदार याद्यासुद्धा साफ झाल्यानंतर पुन्हा जी काही निवडणूक झाली त्या निवडणुकीमध्ये भारतीय जनता पार्टी पर्यायाने NDAला एक घवघवीत असं यश मिळालेलं आहे.
2020 साली JDUचे नितीश कुमार आणि भारतीय जनता पार्टी यांचं संयुक्त सरकार तिथे आलं. 5 वर्ष बिहारला एका वेगळ्या प्रगतीच्या दिशेने घेऊन जाणारं काम तिथे झालं. केंद्र शासनाने भरीव असं योगदान त्या सगळ्या विकासामध्ये दिलं आणि त्या दोघे पुन्हा एकदा निवडणुकीला सामोरे गेले NDA म्हणून. त्यामध्ये भारतीय जनता पार्टी, JDU आणि LJP, राष्ट्रीय लोकजन पार्टी, जी रामविलास पासवानचे चिरंजीव चिराग पासवान त्याचं नेतृत्व करतात. आणि तरीसुद्धा चर्चा होती बहुचर्चित असं तिकडे प्रशांत किशोर हे निवडणुकीचे रणनीतिकार, त्यांनी एक पक्ष उभा केला, काँग्रेस होतं. तर त्या सगळ्यामध्ये आणि लालू प्रसादांचं RJD होतं. तर या सगळ्यामध्ये NDAने आता जे निकाल हाती येत आहेत, तर आता आपण साधारणतः 195 सीटवर आघाडीवर आहोत, टोटल 243 पैकी. आणि त्यामध्ये 90 सीटपर्यंत भारतीय जनता पार्टी आहे, 80च्या दरम्यान, 80-85 दरम्यान संयुक्त जनता दल आहे, JD United ते आहे. आणि यांचंसुद्धा काम चांगलं आहे, लोक चिराग पासवान यांच्या पार्टीचं. तर अशा पद्धतीने आपण तिथे एक मोठा विजय, 243 पैकी 200च्या पेक्षा जास्त, 200+ जागा NDAला म्हणजे संध्याकाळी निकाल जाहीर होतील तोपर्यंत ते होईल. आणि त्यामुळे पुन्हा एक गोष्ट अधोरेखित झाली आहे की केंद्रामध्ये माननीय पंतप्रधान नरेंद्र मोदींच्या नेतृत्वाखालचं जे सरकार आहे ते सरकार अत्यंत विकासात्मक कामांचा मुद्दा घेऊन, म्हणजे आम्ही त्याला म्हणतो की एक सरळ रेषेतला विकास केंद्रात, राज्यात, स्थानिक स्वराज्य संस्थांमध्ये असा तो उतरला पाहिजे. तर ते सगळं खरं आहे. हल्लीच दादरा नगर हवेलीच्या निवडणुका झालेल्या होत्या स्थानिक स्वराज्य संस्थेत, त्यातही भारतीय जनता पार्टीने क्लीन स्वीप असं केलेलं आहे यांना. त्यामुळे आता काँग्रेसची अवस्था तिथे ज्यांनी हा मुद्दा उचलला त्यांची अवस्था, त्यांचं भांडण अपक्षाशी आहे, म्हणजे त्यांची स्पर्धा अपक्षांशी आहे. अशा पद्धतीचं तिथे विजय मिळवलेला आहे. आमचे सन्माननीय मोदी साहेब असतील, सन्माननीय सगळेच बाकीचे अमित शहाजी असतील, नड्डाजी असतील, आणि बिहारचं नेतृत्व केलं ते आपले संयुक्त जनता दलाचे नितीशजी कुमार असतील, भारतीय जनता पार्टीची मंडळी असतील, ह्या सगळ्यांचं खरं तर धन्यवाद किंवा त्यांना अभिनंदन त्यांचं आम्ही करतो. कारण आणि या सगळ्यामध्ये अजून एक गोष्ट महत्त्वाची होती की आपल्या सिंधुदुर्ग जिल्ह्याचे सुपुत्र आणि भारतीय जनता पार्टीचे राष्ट्रीय महामंत्री विनोदजी तावडे यांच्याकडे या सगळ्या निवडणुकीची प्रभारी म्हणून धुरा होती.
त्यामुळे आम्हाला तो सिंधुदुर्ग जिल्हा किंवा महाराष्ट्र म्हणून एक अभिमान आहे की त्यांनी आपल्या नेतृत्वामध्ये मागे हरियाणामध्ये विजय चांगला मिळवला होता, बिहारमध्ये मिळवला, म्हणजे इतकं संघटन कौशल्य त्यांचं चांगलं आहे. तर त्यांचंही अभिनंदन किंवा त्यांनाही त्यांच्या पुढील कारकिर्दीसाठी मी शुभेच्छा देतो. आणि या सगळ्यातून भारतीय जनता पार्टीच्या देशातल्या प्रत्येक कार्यकर्त्याला एक हुरूप मिळाला आहे की भारतीय जनता पार्टीचं नरेंद्र मोदी यांच्या नेतृत्वाखालचं केंद्र सरकार हे एक एक राज्य 100% करण्याकडे त्यांचा प्रयास आहे आणि त्या 100%कडे जाण्याच्या विषयाला चांगलं लोकांचं, जनसामान्यांचं समर्थन मिळतं आहे, त्यांचे आशीर्वाद मिळत आहेत आणि त्यामुळे आपण हा एवढा विजय चांगला मिळवलेला आहे. आणि विशेषतः महाराष्ट्रात आता साधारणतः 250 नगरपालिका नगरपंचायतींच्या निवडणुका आहेत, तर या सगळ्या निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर भारतीय जनता पार्टीच्या प्रत्येक कार्यकर्त्यामध्ये या विजयाने एक उत्साह निर्माण झालेला आहे. म्हणजे कोणत्याही स्तरावर लोकसभा असेल तर मोदी आणि भारतीय जनता पार्टीला भरघोस पाठिंबा आहे, विधानसभा असेल तर तिथलं स्थानिक नेतृत्व आणि भारतीय जनता पार्टीला चांगला पाठिंबा आहे. तसं आम्हाला आशा आहे की या सगळ्या स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकांमध्ये भारतीय जनता पार्टीला घवघवीत असं यश मिळेल आणि भारतीय जनता पार्टी 100%च्या दिशेने जाण्याचा त्यांचा संकल्प आहे. आणि हा पार्टीच 100%च्या दिशेने जाण्याचा जो संकल्प पुरा करता करता विकसित भारताचा जो संकल्प आहे, विकसित महाराष्ट्राचा जो संकल्प सन्माननीय मुख्यमंत्र्यांनी जाहीर केलेला आहे, तर हे सगळे संकल्प सिद्धीस जातील अशा प्रकारची स्थिती आहे. पुन्हा एकदा भारतीय जनता पार्टीच्या सगळ्या नेत्यांना आणि सगळ्याच कार्यकर्त्यांना या विजयासाठी त्यांचं आम्ही अभिनंदन करतो जिल्ह्याच्या वतीने. आणि भारतीय जनता पार्टीने असेच एकामागोमाग एक विजय साजरे करावेत, ज्यांनी राष्ट्रहिताला प्रेरणा देणारं काम उभं केलेलं आहे त्या पाठीशी जनता आहे. मंडळी ही तिथल्या तिथल्या विधानसभेचे प्रभारी म्हणून गेलेली होती. म्हणजे महाराष्ट्राचं संघटनात्मक कौशल्य एवढं आहे की निवडणूकमध्ये बंगालची असो, दिल्लीची असो, नाही तर बिहारची असो, गोव्याची असो, गोवा तर आपला शेजारीच आहे, या सगळ्या निवडणुकांमध्ये महाराष्ट्रातली मोठी मोठी नेते मंडळी जाऊन एक एक विभाग, एक एक मतदारसंघ सांभाळतात आणि त्यांचं योगदान मोठं असतं.